नमस्कार, मी रुचिता, Agrowon मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्ट मधून महत्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण उडीद, शेवगा, लसूण, बटाटा आणि डाळिंब बाजाराची माहिती घेणार आहोत. वाढती आयात आणि देशातील बाजारातील आवक यामुळे उडदाचे भाव दबावात आहेत. सध्या उडदाला हमीभावापेक्षा कमी एक हजार ते दीड हजार रुपये कमी भाव मिळतोय. यामुळे शेतकरी अडचणीत येत आहेत. बाजारात सध्या उडीद सहा हजार ते सहा हजार पाचशे रुपयांनी विकला जातोय. बाजारातील उडीदाची आवक पुढील दोन महिने कमीच राहण्याची शक्यता आहे. मात्र आयातही सुरू आहे. आयातीमुळे दर दबावात आहेत. बाजारातील ही परिस्थिती पुढील काळातही कायम राहू शकते. उडदाच्या भावात पुढील काळात काहीसे चढउतार दिसू शकतात, असा अंदाज उडीद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. बाजारातील शेवग्याची आवक कमीच आहे, त्यामुळे शेवग्याचे भावही तेजीत आहेत. शेवगा पिकाला यंदा पाऊस आणि बदलत्या वातावरणाचा मोठा तडाखा बसला, त्यामुळे शेवग्याची आवक कमी आणि उठाव चांगला अशी परिस्थिती आहे. त्यामुळे शेवग्याचे भाव तेजीत आहेत. शेवगा आजही पाच हजार ते सहा हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान विकला गेला. शेवग्याची बाजारातील आवक पुढील काळातही कमीच राहण्याचा अंदाज आहे, तर मागणीही टिकून राहील, त्यामुळे शेवग्याचे भाव तेजीतच राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. लसणाच्या बाजारात मागील काही दिवसांपासून सुधारणा दिसून आली. बाजारातील लसणाची आवक वाढलेल्या पावसामुळे कमी झाली होती. मात्र लग्न सराई आणि समारंभामुळे लसणाला उठाव चांगला होता. त्यामुळे लसणाच्या भावात दोन आठवड्यांमध्ये सरासरी पाचशे ते एक हजार रुपयांची वाढ दिसून आली. लसणाचे भाव राज्यातील बहुतांश बाजारांमध्ये सध्या सात हजार ते आठ हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान होते. लसणाची बाजारातील आवक पुढील काही आठवडे कायम राहू शकते, तसंच त्यानंतर आवक कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे दरातही सुधारणा होऊ शकते असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. देशात यंदा बटाटा उत्पादन चांगलं झालं. देशातील महत्वाच्या बटाटा उत्पादक उत्तर प्रदेश आणि पश्चिम बंगालमध्ये उत्पादन वाढल्याचं शेतकरी सांगतायत. त्यामुळे बाजारातील बटाटा आवकही चांगली आहे. परिणामी बटाट्याचे दर दबावातच आहेत. बटाट्याला सध्या प्रति क्विंटल सरासरी पंधराशे ते दोन हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहेत. पुढील काळातही बटाटा आवक चांगली राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे बटाट्याचे भावही स्थिर राहू शकतात असा अंदाज जाणकारांनी व्यक्त केला आहे. डाळिंबाची बाजारातील आवक मर्यादितच आहे, त्यामुळे डाळिंबाचे भाव तेजीत आहेत. डाळिंबाच्या भावात काहीसे चढउतार सुरू आहेत असं असलं तरी सरासरी दर पातळी टिकून आहे. बाजारातील आवक कमी असल्याने दर तेजीत आहेत असं व्यापारी सांगतायत. यंदा उत्पादन कमीच निघालं, त्यातच गुणवत्तापूर्ण मालाची टंचाई असल्याचंही व्यापारी सांगतायत. सध्या डाळिंब सात हजार ते बारा हजार रुपये प्रति क्विंटलने विकले जात आहेत. डाळिंबाची बाजारातील आवक पुढील काळातही कमीच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे डाळिंबाचे दरही टिकून राहतील असा अंदाज डाळिंब बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण महत्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.